नमस्कार मित्रांनो, बदलापूरमधल्या दुर्दैवी घटनेनंतर महाराष्ट्रात आणि खास करून मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या सगळ्या शहरी भागांमधून महिला आणि त्यातल्या त्यातही लहान मुलींविरुद्ध होत असलेल्या अत्याचारांच्या बातम्या खूप वेगाने बाहेर येऊ लागल्या आहेत. आता यामध्ये किती तथ्य आहे, किती नाही आहे, तक्रारी कशा केल्या जाणार, तपास कसा केला जाणार, शिक्षा कोणाला होणार, हा अजून खूप पुढचा भाग आहे. पण गेले दोन चार दिवस तुम्ही वर्तमानपत्र चाळत असाल तर एक गोष्ट तुम्हाला निश्चित दिसेल, ती म्हणजे प्रत्येक पानावर कोणत्या तरी शाळकरी मुलीवर किंवा त्याहूनही लहान मुलीवर कुठे दुकानदारांनी, कुठे शिक्षकांनी, कुठे अन्य कोणी विनयभंग केल्याची किंवा अतिशय कठोर अशी शिक्षा दिल्याची बातमी तुम्हाला दिसेल. यातली एक बातमी ठाण्याच्या आमच्या शाळेबाबतही होती. कोणत्या तरी शिक्षकांनी मुलांच्या डोक्यात पट्टीने मारल्याची बातमी होती. आणि मग आपली सरकारी यंत्रणा जागृत होते आणि ज्या प्रकारच्या सूचना शाळांना केल्या जातात, सगळ्या शाळांना C C T V camera बंधनकारक. अशी घटना घडली की शिक्षण अधिकाऱ्याला जाऊन सूचित करणं बंधनकारक, मुलांचं प्रबोधन करणं बंधनकारक. मुद्दा आहे हे सगळं कोण करणार? म्हणजे बदलापूरच्या घटनेनंतर सगळ्यात पहिली गोष्ट जी झाली, सगळं लोकांचं आंदोलन होतं आणि त्यातल्या आंदोलकांचं म्हणणं होतं की या शाळेचा परवानाच रद्द करा. वा रे वा, एका शाळेत किती हजार मुलं शिकतात याची काही कल्पना? आणि खास करून जेव्हा शाळा अनुदानित असते त्या अनुदानित शाळेत आपल्या मुलांना पाठवणारे पालक ते काही राजकीय नेते नसतात, सरकारी अधिकारी नसतात, खाजगी क्षेत्रात, कॉर्पोरेट क्षेत्रात, बँकांमध्ये, आय टीमध्ये काम करणारे लोकही नसतात. आमच्या काळात अशी मुलं अनुदानित शाळांमध्ये जायची, कारण खाजगी शाळांची संख्याच कमी होती, मराठी शाळांमध्ये जायची. पण साधारणतः दोन हजार सालानंतर ज्याला ज्याला परवडतं आणि अनेकदा ज्यांना परवडत नाही तेही आपल्या मुलांना अनुदानित शाळात घालणं बंद करत आहेत, मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये घालणं बंद करत आहेत.
आणि त्यामुळे ज्या शाळा महाराष्ट्रात प्रसिद्ध होत्या, त्याच्यात आमची पण शाळा होती की दरवर्षी मेरिटमध्ये दहा मुलं यायची, बारा मुलं यायची, पाच मुलं राज्यात पहिला यायचा, मुंबई विभागात पहिला यायचा, अशा ज्या शाळा आहेत त्यातल्या अनेक शाळांनी आता महाराष्ट्र बोर्ड त्यातनं स्वतःला बाहेर काढलेलं आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत रूपांतरित होऊन either C B S E board किंवा मग आता डायरेक्ट इंटरनॅशनल बोर्डचा स्वीकार केलेला आहे, कारण त्या शाळांना स्वतःची आघाडी टिकवायची आहे. अनेक नवीन इंटरनॅशनल शाळाही सुरू झालेल्या आहेत. त्यातून ज्या जुन्या शाळा उरलेल्या आहेत, जी बदलापूरची शाळा होती, त्या शाळांमध्ये आजकाल मुख्यतः असे लोक मुलं पाठवतात ज्यांना मुलांच्या शिक्षणाचा खर्च परवडत नाही. राज्य सरकार सवलतींवर सवलती घोषित करत आहे. शालेय शिक्षण फुकट आहेच आहे, आता मुलींसाठी पदवीपर्यंतचंही शिक्षण फुकट आहे, वेगवेगळ्या समाजांसाठी अनेक प्रकारच्या स्कॉलरशिप ठेवलेल्या आहेत. पण मुद्दा आहे की शाळांमध्ये जी गुंतवणूक करायला हवी ती कोण करणार? शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावणं, ते कॅमेरे चालू आहेत की नाही याची तपासणी करणं, त्याचं सॉफ्टवेअर बदलणं आणि ते कसं वापरायचं याचं प्रशिक्षण शालेय कर म्हणजे कर्मचाऱ्यांना देणं, ही जबाबदारी सरकारची आहे का शाळेची? आणि जर शाळेची आहे तर हे पैसे पालकांनी द्यायचे का? जर कोणाची जबाबदारी असेल तर ही सरकारची जबाबदारी आहे. कारण तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी जर मोफत देत असाल तर मग म्हणजे फी माफ आणि त्या फीच्या ऐवजी मग सी सी टी व्हीचे पैसे भरा, याचे पैसे भरा. दुर्दैवाने ज्या सगळ्या अनुदानित शाळा आहेत आणि ज्या जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाशी जोडलेल्या आहेत त्या शिक्षण विभागाचा कारभार किती भोंगळ आहे त्याचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. आणि जेव्हा शालेय शिक्षण मंत्री आत्ता केसरकर आहेत, त्याच्या आधी आणखीन कोणी होते, त्याच्या आधी विनोद तावडे होते, त्याच्या आधी या थ्रूआउट काळात म्हणजे मंत्री कोणी असला तरी शालेय शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषदेच्या मधला शिक्षण विभाग यांचा कारभार इतका भोंगळ असतो. शिक्षकांची बढती ब बदली याच्यामध्ये पैसे खाल्ले जाणं, शाळांच्या अनुदानित शाळांमध्ये पैसे लाटणं, हे प्रकार इतके होतात की तिथे तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बसवा, तिथे तुम्ही लहान मुलांच्या बाबत कसं धोरण करायचं याचं त्यांना प्रबोधन करा. या अपेक्षा तुम्ही कोणत्या हिशोबाने त्यांच्याकडनं करू शकता? आणि जेव्हा तुम्ही अशा गोष्टी करता तेव्हा तुम्हाला खरंच लहान मुलींना वाचवायचं आहे का चांगल्या शाळा बंद करायच्या आहेत आणि सगळ्यांना राजकीय नेत्यांच्या दावणीला बांधलेल्या खाजगी शाळांमध्ये घालायचं आहे? हा प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही. हा विषय राजकीय नाहीये, कारण कुठल्याही पक्षाचं सरकार महाराष्ट्रात आलं तरी ही परिस्थिती बदलणार नाहीये.
ज्या अनुदानित शाळा आज चालू आहेत आणि त्यांच्या ट्रस्टींवर, त्यांच्याशी संबंधित शिक्षकांवर आरोपाचं बोट दाखवलं जात आहे. हे खरं आहे की पूर्वीच्या काळात ज्या शिक्षा दिल्या जायच्या, पट्टीनी मारलं जायचं. मला तर एकदा कचऱ्याच्या डब्यावर बसवलेलं होतं. खूप बोलतो म्हणून वर्गात तासाला शिक्षकांच्या पायाशी बसवायचे. मला काही त्याचं वाटलं नाही, म्हणजे कारण बोलणं हा माझा त्याचा तेव्हा काय तो स्थायी भाव होता, त्याच्यामुळे आताही तेच करतोय. पण पण आता एकूणच बालसंगोपन, शिक्षण याच्याबद्दल नवीन विचार आलेले आहेत, अधिक संवेदनशीलता दिसते. आमच्या वेळेला असं झालं तर सांगायचे मारा याला आणखीन, म्हणजे फटकावा काही तरच याला अक्कल येईल, अशा प्रकारचा एक दृष्टिकोन होता. आणि तेव्हा अशा प्रकारची विकृती नव्हती. अशा प्रकारची विकृती असेल अशी मनात कोणाच्या शंका पण यायची नाही. आणि त्यामुळे नंतर आम्ही कॉलेजमध्ये गेल्यावर नंतर जेव्हा बातमी आली की आमच्या शाळेतल्या दोन शिक्षकांनी शाळे शाळेच्या ट्रिपमध्ये दारू पिऊन धिंगाणा घातला का काहीतरी, तेव्हा असा अंगावर काटा आलेला की आपल्या शाळेतले शिक्षक असं करू शकतात? कारण हे सगळं अनुदानित शाळांमुळे जी व्यवस्था आलेली आहे त्यामुळे शिक्षणाचा दर्जा ढासळला आहे. शिक्षक म्हणून होण्यासाठी जे काही भ्रष्टाचाराचं एक मोठं रॅकेट तयार झालेलं आहे, त्याच्यातनं शिक्षकही तशाच प्रकारचे शाळेत जाऊ लागलेले आहेत. आणि अशा वेळेला ज्या सगळ्या गोष्टी घडतायत, खास करून शिक्षकेतर कर्मचारी आहेत, सफाई कर्मचारी आहेत, त्यांच्याकडनं अशा गोष्टी झाल्या तर आता इथे C C T V camera लावायचे तर नेमके कुठे लावायचे, त्याची जबाबदारी कोणाला द्यायची, त्या शिक्षकांचं ट्रेनिंग कोण करणार, शिक्षकांचं ट्रेनिंग किती होतं मुळात आता. या सगळ्यामध्ये चांगल्या शाळा बंद करून लोकांना खाजगी शाळांमध्ये घालायचं हा तर उद्देश नाही ना असं वाटायला लागलंय. महिलांविरुद्ध अत्याचार, बालिकांविरुद्ध अत्याचार मुद्दा गंभीर आहे. आज आता महाविकास आघाडीचं आंदोलनही सुरू आहे. सकाळी एक शरद पवार, सुप्रिया सुळे पुण्यात होते, आता बघतोय पुन्हा पावसात भिजत भिजत आंदोलन करतायत उद्धव ठाकरे, शरद पवार सगळं, आणि त्यामुळे त्यांना गांभीर्य आहे. शरद पवार पावसात भिजतात हे माहिती आहे, पण उद्धव ठाकरे पण पावसात भिजून आंदोलन करतायत आणि त्यामुळे त्यांना गांभीर्य हे दिसून येतं. पण या गांभीर्यापोटी जे काही उत्तर शोधायचंय त्यातनं चांगल्या शिक्षण संस्थांची, मी अनुदानित म्हणतोय, त्याची वाट नाही ना लागणार. त्यांच्या विश्वस्तांना असं नाही ना वाटणार की जाऊ दे कशाला कशाला हे सुरू करायचं, शाळाच बंद करून टाकूया त्याच्यापेक्षा. कारण या चांगल्या संस्था समाजाची गरज आहे, देशाची गरज आहे. उच्च शिक्षणाच्या बाबतीतही तीच गोष्ट झालेली आहे. सगळ्या चांगल्या कॉलेजांना ऑटोनॉमसच्या नावाखाली सेल्फ फायनान्सिंग करून टाकलेलं आहे. म्हणजे सरकार शिक्षणावरची आपली जबाबदारी यथेच्छ झटकत आहे, यथेच्छ झटकत आहे. आणि म्हणून म्हणलं की कुठलंही सरकार आलं, कुठल्याही पक्षाचं सरकार आलं तरी त्याच्यात वाढच होते. कारण या देशात दुर्दैवाने शिक्षण आणि शिक्षकांचे पगार आणि या सगळ्या गोष्टी लायबिलिटी समजलं जातं, खर्च समजला जातं, अनुत्पादक खर्च. चांगले शिक्षक निर्माण करायच्याऐवजी शिक्षकांच्या माध्यमातून नोकऱ्या तयार करायच्या आणि एक सामाजिक न्याय त्याचं उद्दिष्ट साध्य करायचं, हे जर धोरण असेल तर मग या शाळा कॉलेजांची अवस्था आणि खास करून प्राथमिक शाळांची अवस्था ही अशी दुर्दैवी झाली तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्याच्यावर प्रामाणिकपणे उत्तर शोधायच्याऐवजी सरकार म्हणून स्वतःच्या अंगावर एखादी गोष्ट आली की ती गोष्ट शाळांच्या नावावर ढकलायची. सी सी टी व्ही लावणं वगैरे हे सगळं ठीक आहे, पण त्याच्यासाठी जो लाखो रुपयाचा खर्च प्रत्येक शाळेला करावा लागणार आहे तो कुठून वसूल करायचा? का ते सरकार म्हणून करणार आहे? आणि केलं तर किती काळात करणार आहे? आणि ते सी सी टी व्ही चालणार आहेत की नाही याची जबाबदारी कोणाची आहे? याचंही उत्तर सरकारनी देणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.